महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणे संचलित MES institute of health science, Lote, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी 16 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व व्याख्यानांची वेळ सकाळी 11:30 ते 1 वाजेपर्यंत आहे. MS institute of health science या घाणेकुंड, लोटे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील सभागृहामध्ये ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. 16 जानेवारी रोजी व्याख्यानमालेचा विषय हा विश्वगुरू भारत हा असून निलेशजी भास्कर या संदर्भात व्याख्यान देणार आहेत. तर 17 जानेवारी रोजी सार्वजनिक जीवनातील संवेदनशीलता या विषयावरती श्रीकांतजी भारतीय हे व्याख्यान देणार आहेत. तर 18 जानेवारी रोजी राम मंदिर ते रामराज्य या विषयावरती सुनील देवधर हे व्याख्यान देणार आहेत. तर 19 जानेवारी रोजी व्याख्यानमालेच्या शेवटच्या दिवशी राम जन्मभूमी आंदोलनाचा खरा इतिहास या विषयावरती माधव भंडारी या विषयावरती व्याख्यान देणार आहेत. दरम्यान 16 जानेवारी ते 19 जानेवारी या 4 दिवसांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या व्याख्यानमालेला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन MEM institute of health सायन्सचे संचालक डॉक्टर श्याम भाकरे यांनी केलेलं आहे.